नमस्कार. Dainik Bhramarच्या या वेगळ्या अशा मुलाखतीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आज आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत की ज्यांनी नुकत्याच संपन्न झालेल्या भक्तिशक्ती चॅलेंज स्पर्धेमध्ये nashik ते पंढरपूर अशा सायकलिंग स्पर्धेमध्ये 1790 किलोमीटरची राईड पूर्ण करून त्यांनी द्वितीय क्रमांक मिळवला आहे. त्याबद्दल आपण त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करूया. मॅडम, तुमचं अभिनंदन.
Thank you sir.
या स्पर्धेमध्ये सहभागी होणं हेच मोठं चॅलेंज असतं.
हो.
आणि त्यात महिला म्हणून तर आणखीन मोठं चॅलेंज असतं. पण आपण ही जी स्पर्धा जी होती ती भाग घेतला त्या स्पर्धेमध्ये, तर या स्पर्धेबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांगा.
नाशिकमध्ये रॉयल रायडर्स हा ग्रुप आहे सायकलचा आणि याच्यामध्ये जवळपास खेडोपाडोमधील बरेच सायकलिस्ट आमच्यासोबत असतात. डॉक्टर आबा पाटील हे रॉयल रायडर्सचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी जे आखले आहेत त्यानुसार आमच्या राईड चालतात. तर त्यांनी यावर्षी 1 जून ते 30 जून या दरम्यान पावसाळी रेन म्हणजे रेन स्पर्धा ठेवलेली होती आणि हे व्हर्च्युअल राईड होती.
बरं बरं
तर याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील बरेच रायडर्स सहभागी झाले होते. तर या राईड्समध्ये 580 किलोमीटर कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 580 किलोमीटर करून ज्यांनी कंप्लीट केलं त्यांना मेडल मिळणार होतं. आणि 1180 किलोमीटर त्यांनी टॉपरसाठी ठेवले होते.
बरं, पण मग तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त केलं.
हो सर, माझं असं आहे की मी भाग घेते पण मी असं बघत नाही किती किलोमीटर झालं. मी फक्त एक फिटनेस म्हणून सायकलिंग करते आणि पावसामध्ये सायकल चालवणे म्हणजे खूप छान आहे. नाशिकचं वातावरण इतकं सुंदर आहे आणि मी वेगवेगळ्या ठिकाणी रोज सायकलिंगला जात असे आणि राईडमध्ये जे कॉम्पिटिशनमध्ये मी भाग घेतला होता यावर्षी ह्या महिन्यामध्ये जूनमध्ये.
बरं बरं.
तर याच्या आधी 2 महिन्यापूर्वी मला एका ठिकाणी गेस्ट म्हणून बोलवलं होतं सायकलच्या, असंच एक चॅलेंज ठेवलेलं होतं भगतसिंग सरांचं.
बरं.
तर त्या वेळेस मी बसलेली होती स्टेजवर आणि आपल्याच नाशिकच्या एक होत्या सुवर्णा देशमुख म्हणून, त्यांचा नंबर आलेला होता आणि अजून एक श्रीगोंद्याच्या ताई आहेत त्यांचा नंबर आलेला होता.
बरं.
तर आणि नेमके माझे मिस्टर इथं बदलून आल्यामुळं पाहुणे भेटायला येत होते आणि माझं त्यावेळेस काही सायकलिंग झालं नाही आणि 2 महिने माझं जवळपास सायकलिंग झालंच नाही.
बरं. बंद होतं.
आणि मग मी ठरवलं की किती छान बुवा, पहिला दुसरा नंबर आला तर किती भारी वाटतं.
बरं.
तर त्या दिवशी मी स्टेजवर ठरवलं की आत्ता जे पुढे जे चॅलेंज येईल त्याच्यात आपण नंबर मिळवायचा.
तर प्रेरणा घेतली तुम्ही त्याच्यापासून.
हा, मिळवायचाच. आणि ते छान फोटो वगैरे छापतात आणि आपला फोटो तसा आला पाहिजे असं मला मनात वाटलं होतं.
बरं, बरं. बरं.
आणि मी यावेळेस मग जे न बघता फक्त राईड कधी 100, कधी 80 किलोमीटर, 60 किलोमीटर, 70 किलोमीटर असं करत करत मी राईड त्या एक महिन्याच्या कंप्लीट केल्या.
अरे वा वा, छान छान.
आणि
तर आता मला असं म्हणायचं आहे की आता पावसाळ्यात सायकल इतर वेळ चालवणं सुद्धा जिकिरीचं राहतं, त्यात पावसाळ्यात तुम्ही तर म्हणता मला पावसाळ्यात सायकल चालवायला आवडतं, पण ही जी स्पर्धा होती याच्यामध्ये खूप आव्हानं राहतात, कारण आपल्याला रस्ते माहीत नसतात विशेषतः.
हां हां बरोबर, रस्ते हां.
अजून काय आव्हानं तुम्हाला होती की जी आव्हानं तुम्ही पार केली आणि इतकी मोठी स्पर्धा जिंकली?
सायकलमध्ये आव्हानं जसे पावसामध्ये सायकल स्लिप होते, तर यामध्ये थोडंसं लक्षपूर्वक सायकल चालवावी लागते.
बरोबर आहे. बरोबर आहे.
त्याचबरोबर आपल्या इथे सायकलचे ट्रॅक नाही आहेत, पूर्णच म्हणजे जवळपास नाशिकच्या बाहेर सुद्धा ट्रॅक नाही आहे, त्यामुळं सायकल चालवताना लक्षपूर्वक सायकल चालवावी लागते.
बरोबर आहे. बरं.
त्याचबरोबर मला त्याच्यामध्ये योगाचा फार उपयोग होतो सर.
बरं, बरं, बरं.
मी मास्टर योगामध्ये आहे आणि मंडलिक गुरुजींकडे झाली आताच.
बरोबर. हो, हो.
तर योगाने आपल्या मेंदूवर त्याचा फार परिणाम चांगला होतो.
बरोबर आहे.
बुद्धी आपली जी आहे ती चलाक राहते आणि लक्ष केंद्रित रस्त्यावर सायकल चालवताना आपलं लक्ष पूर्ण केंद्रित रस्त्यावर असतं.
बरोबर. वा वा.
आजूबाजूला बघणे म्हणजे सायकलला ब्रेक लावणे, आजूबाजूला बघणे, हे सर्व आपल्याला योगाने मला असं वाटतं मला त्याचा फार फायदा होतो योगाचा.
बरोबर, बरोबर. बरोबर. चांगली गोष्ट आहे योगा आणि सायकलिंग म्हणजे व्यायाम पण आणि आपल्याला योगा पण, हे दोन्ही गोष्टी साध्य होत्या.
हा, त्याच्यामुळं दम लागत नाही. मी आधी मेडिटेशन करते, एक 20-25 मिनिट मेडिटेशन करते आणि मग सायकलवर बसते, त्यामुळे त्याचा सुद्धा मला फार फायदा होतो.
बरोबर. बरोबर. बरं, आता ही स्पर्धा पूर्ण केली तुम्ही आणि द्वितीय क्रमांक आला, त्यावेळच्या तुमच्या भावना काय होत्या?
आता हे चॅलेंज कंप्लीट झालं, 1 ते 30 जून पर्यंत होतं आणि जुलै महिन्यात आम्ही पंढरपूरला गेलो होतो.
बरोबर.
5 जुलै, 6 जुलै आणि 7 जुलै सायकलिंग केली.
हं, हं.
पण 5 जुलै 2024ला च्या आदल्या दिवशी 4 तारखेला मेसेज आला ग्रुपवर की भक्ती शक्ती चॅलेंज हे संपलेलं आहे आणि याच्यातले टॉपर्स चे नंबर आम्ही काढलेले आहेत.
हं. हं, हं.
पण मला नव्हतं वाटलं की मला नंबर मिळाला असेल आणि त्यांनी फक्त पहिला नंबर जाहीर केला होता आणि दुसरा सांगितलं नव्हता.
नंबर हां. बरं. हं.
पण ते फक्त एकमेकांना म्हणजे त्यांना माहीत असेल बहुतेक माझा आहे, पण मला सांगितलं नाही. आणि काल म्हणजे काल संध्याकाळी, काल सकाळी जेव्हा न्यूज मी वाचत होते आणि नेमकी व्हॉट्सअपवर आलं, माझा फोटो दिसला मला आणि मला इतकं छान वाटलं.
बरोबर. हं.
आणि नेमकी पाऊस पडत होता बाहेर आणि साहेबांना म्हटलं की पाऊस पडतोय पण बघा ना म्हटलं माझा नंबर आलेला आहे, मला खूप छान वाटतंय, तर मी अर्धा तासात सायकलिंग करून येते, थोडी तरी करते बा, नंबर आल्यामुळे खूप असं भारी वाटलं.
हं. बरोबर. उत्साह वाटला.
आणि मग मी लगेच सायकलिंगला गेली आणि आपले इच्छामणी मंदिर जे आहे याचं गणपती मंदिर
<chuckles> बरं.
नगरचं.
सॉरी, DJP नगरला जे गणपती मंदिर आहे विघ्नेश्वर, मी तिथे जाऊन गेली, दर्शन घेतलं.
DJP नगरचा. बरं बरं. हां.
आणि ते महेश पुजारी जे आहेत, माझे काय झालं, सगळे फ्रेंड्स वगैरे खूप छान झालेले आहेत, सायकलमुळं ओळखी झालेले आहे.
हो.
आणि मी त्यांना सांगितलं की माझा नंबर आला, त्यांनी पण छान माझं अभिनंदन केलं.
बरं. अरे वा,
आणि म्हणजे आपल्याला काही मिळालं त्याचा आनंद मला सर्वांना देव वाटतो.
अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे. चांगली गोष्ट आहे. मॅडम, तुम्हाला सायकलिंगची आवड कशी निर्माण झाली हो?
सायकल तशी मी लहानपणापासून चालवत होते. मी कॉलेजला नागपूरला असताना धरमपेठ कॉलेजला होती मी. मी 11वी 12वीला सुद्धा मी सायकलवर जायची.
बरं.
आणि बरंच लांबचं मी 9वी 8वी 10वीला सुद्धा मी रोजची 30-40 किलोमीटर सायकलिंग करायची. पण त्यावेळेस असं माहिती नव्हतं ना सायकलचं एवढं महत्त्व.
बरोबर बरोबर.
पण आता सायकलचं फार महत्त्व वाढलेलं आहे. आणि ते माझं लग्नानंतर बंद झालं होतं सायकलिंग.
बरोबर.
पण मग नाशिकला आल्यानंतर नाशिकचं सगळे, नाशिकला खूप सुंदर सायकलसाठी वातावरण आहे आणि आमचे साहेब सायकल चालवायचे, त्यांचं बघून मी सायकल चालवायला लागली.
बरोबर बरोबर. अरे वा वा, छान छान. आता तुम्ही साहेबांचं उदाहरण सांगितलं, अजून आपले जे कुटुंबातले सदस्य आहेत, तुमची मुलं असतील किंवा इतर परिवार सदस्य असतील, यांचं सहकार्य कसं तुम्हाला मिळतं का?
हो, सायकल चालवताना मला घरातले माझे दोन्ही मुलं आणि मिस्टर तिघांचाही फार सपोर्ट असतो. मी जेव्हा राईडला जाते तर त्यांना सांगून जाते मी इकडे इकडे जायचं आहे. मग ते सांगतात मम्मी इकडे रस्ता चांगला नाही आहे.
बरोबर
शेवटी मुलं आहेत, मुलं बाहेर फिरतात, ते सांगतात इकडे गेल्यानंतर मग.
बरोबर बरोबर.
आणि मी फोटो काढत असते व्हॉट्सअपला. जेव्हा मी फोटो स्टेटसला फोटो टाकण्याची मला पहिल्यापासून सवय आहे.
बरोबर बरोबर.
आणि आपण जेव्हा स्टेटसला फोटो टाकतो तर घरातले सुद्धा मंडळी आपली बघतात की हे कुठं आहे आता, आणि ते लोकेशन त्यांना समजतं आणि ते पण काळजी करत नाही.
बरोबर. वा, बरोबर आहे.
आणि भरपूर त्यांचा मला सपोर्ट असतो.
वा वा. या क्षेत्रामध्ये मार्गदर्शक लोक लागतातच, कुठल्याही क्षेत्रात जा मार्गदर्शक लागतात. तर तुम्हाला या क्षेत्रामध्ये मार्गदर्शक म्हणून कोण लाभलेलं आहे?
मार्गदर्शक तसं कड साहेबांचं म्हणजे माझ्या मिस्टरांचं तर आहेच. प्रत्येक राईड असेल तर आधी मी त्यांना विचारते की मला सायकलिंगला जायचंय, जाऊ का?
बरोबर.
आणि मग ते पण थोडासा त्याचा अभ्यास करतात रस्त्याचा वगैरे आणि मला बाहेर जाण्यासाठी हे करतात. आणि आमचे रॉयल रायडरचे आबा पाटील, डॉक्टर आबा पाटील आहेत, त्यांचं फार असतं मार्गदर्शन.
हो.
ते आधी रेकी करून येतात रस्ता कसा आहे, कारण महिलांना सोबत न्यायचं आहे, बऱ्याच महिला येतात आमच्यासोबत.
बरोबर. हो हो हो. बरोबर आहे.
आणि मग रस्ता हा पूर्ण कुटुंबच आमचं झालेलं आहे.
ते कुटुंबासारखं तुमचे काळजी घेतात ते. वा वा वा, छान छान. आता मला असं शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की सायकलिंग क्षेत्रामध्ये आता नव्याने खूप लोक येत आहेत, पण जे येणारे लोक आहे, विशेषतः महिलांची संख्या अजून म्हणावी तशी इतकी नाही आहे समजा, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की काय केलं पाहिजे आणि तुम्ही का सायकल चालवली पाहिजे?
हा, बरोबर.
सायकल मध्ये महिलांनी येणं चांगली गोष्ट आहे. सायकलमुळं खूप शरीरावर पूर्णच तळपायापासून ते डोक्याच्या केसांपर्यंत पूर्ण शरीराचा व्यायाम होतो आणि तुम्ही अर्धा पाऊण तास जरी सायकलिंग केली तर त्याचा खूप चांगला परिणाम होतो.
बरं.
थकवा जाणवत नाही. त्यानंतर दम्यावर सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो आणि उत्साह जो आहे दिवसभराचा तो कायम टिकून राहतो.
वा.
आणि सायकलिंग करणे, महिलांनी सायकलिंग करणे, मला असं वाटतं बऱ्याच नाही, मला वाटतं 1800मध्ये महिलेचा एक फोटोमध्ये आला होता आणि नऊवार साडीवर ती महिला सायकल चालवताना तो फोटो आता सायकल डेच्या दिवशी आपल्याला सर्वांना बघायला मिळाला.
बरं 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 सायकल चालवत. बरोबर.
आणि सायकल चालवणे चांगला योग, म्हणजे जिमला जाण्यापेक्षा आणि झुंबा करण्यापेक्षा सायकल चालवणे निश्चितच खूप चांगलं आहे.
बरोबर. बरोबर आहे. वा वा.
त्याचे बेनिफिट फार आहेत.
म्हणजे सायकलमुळे निदान आपले पैसे वाचतात, एकदा इंधन वाचतं आपलं, पर्यावरणाचं नुकसान होत नाही.
पैसे वाचतात आणि विशेष म्हणजे आपल्याला नाशिकच्या आजूबाजूचं सर्व निसर्ग सौंदर्य ते बघायला मिळतं.
बरोबर.
मी जर आपण फेसबुकला बघितले तर मी प्रत्येक दिवशी मी ज्या ज्या एरियात गेली तिथले मंदिरं, निसर्ग सौंदर्य, नद्या यांचे सर्वांचे फोटो मी टाकत असते.
बरोबर.
आणि स्ट्रावा ॲप्स जो आहे आमचा त्याच्यावर सुद्धा माझे फोटो असतात डेली.
बरं.
जगातील सगळे लोक त्याच्यावर, म्हणजे सायकल चालवणारे जे स्पोर्ट्स आहेत ते सर्वजण त्याच्यावर आहेत आणि ते लोक फॉलोअर्स करतात.
बरोबर. वा
म्हणजे आपलं nashik दर्शन हे जगातील प्रत्येक व्यक्ती माझ्या स्ट्रावावर बघत असते.
वा वा. छान छान. बघा, आपण आत्ताच ऐकलं कड मॅडमकडून की सायकल चालवण्याचे फायदे किती आहेत. म्हणजे इंधन बचत होते, त्यावर निसर्ग सौंदर्याचा आपल्याला लाभ घेता येतो आणि पावसाळ्या दिवसात तर काय आपली म्हणजे संपूर्ण स्वर्गच जणू काही इथं जमिनीवर उतरलं का असं वाटतं.
खूप सुंदर. हो, बरोबर.
मॅडमनी आज आपल्याला या ठिकाणी आपल्याशी संवाद साधला. पुन्हा एकदा आपलं मी अभिनंदन करतो.
किती
आणि अशा प्रकारे पुढची जी स्पर्धा आहे, म्हणजे तुम्ही फक्त पंढरपूरच्या स्पर्धेबद्दल बोलत नाही, तर पुढच्या ज्या स्पर्धा आहे त्या स्पर्धांमध्ये सुद्धा तुम्ही असंच यश मिळवावं.
हो सर, आमचं आता अयोध्या, nashik ते अयोध्या हे प्लॅनिंग सुरू आहे.
अयोध्या. वा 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 वा, क्या बात आहे. त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा आपण सदिच्छा देऊया. आणि आपण भ्रमरला आपण आपली मुलाखत दिली, आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि आमचे ज्यांनी आपल्याला आपल्यासमोर हे सादर करण्याची संधी दिली त्या भ्रमर परिवाराचे मी आभार मानतो आणि आपली रजा घेतो.
हो सर,
धन्यवाद.
धन्यवाद सर.